तुलसी विवाह हा आपल्या घराघरात श्रद्धेने आणि प्रेमाने केला जाणारा एक पवित्र समारंभ आहे. या दिवशी तुळशीचे म्हणजे तुलसी मातेचा आणि भगवान श्री हरी विष्णूचा शालिग्राम रूपात विवाह घडवला जातो. हा विवाह केल्याने घरात आनंद, समृद्धी आणि सौभाग्य टिकून राहते. चला मग पाहूया तुळशी विवाह कसा करावा ते अगदी सोप्या पद्धतीने. सकाळी लवकर उठून अंघोळ करून घर स्वच्छ करावे आणि घरातील आणि घरात किंवा अंगणात जिथे तुळशीचे रोप आहे तिथे जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. तुळशीच्या कुंडीभोवती सुंदर सजावट करावी आणि फूल आणि दिव्यांनी तो सुशोभित करावे. त्यानंतर एका थाळीत तांदूळ पसरवून त्यावर शालिग्राम किंवा भगवान विष्णू यांचा फोटो ठेवावा किंवा मूर्ती घ्यावी. हेच वर मानले जातात. तुलसीचे रोप वधू म्हणून सजवले जाते. तिच्या कुंडीत नवरीप्रमाणे लाल पिवळा साडीचा ओढणीसारखा कपडा गुंडाळावा. बांगड्या, कुंकू, फुलं आणि माळा घालाव्यात. शालिग्रामला देखील वराप्रमाणे वेश द्यावा. त्यांना पांढरा कपडा, फुलांची माळ आणि तिलक लावावे. संध्याकाळी शुभ मुहूर्तात किंवा सूर्यास्तानंतर विवाहाची तयारी सुरू करावी. देवांना प्रथम नमस्कार करावा आणि सर्व देवतांना साक्षीदार म्हणून तुलसी आणि शालिग्राम यांच्यामध्ये एक सूत बांधावे. नंतर तुलसीला विचारून शालिग्रामाशी विवाह मान्य आहे का असे मनात म्हणावे आणि मग शालिग्रामाशी तिचा विवाह लावावा. लोक पारंपरिक गीत मंगलाष्टक आणि श्री तुळसी विष्णू विवाह मंत्र म्हणतात. विवाहानंतर तुलसी आणि शालिग्राम यांना गोड पदार्थाचा नैवेद्य द्यावा. शेवटी आरती करून सर्वांना प्रसाद वाटावा. या दिवशी व्रत ठेवले असल्यास संध्याकाळी पूजा झाल्यावरच काहीतरी खावे किंवा उपवास सोडावा. तुळशी विवाहाच्या दिवशी स्त्रियांनी आणि पुरुषांनी ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम तुलसी देवी नमः हा मंत्र जपावा. असं केल्याने घरात शांती, आनंद आणि लक्ष्मी देवीची स्थैर्य टिकते असे मानले जाते. तुळशी विवाह केल्याने जसं कन्यादानाचं तसंच सर्व अडथळे दूर होतात आणि घरातील विवाह योग लवकर जुळतात. हा विवाह भक्तिभावाने, आनंदाने आणि घराघरातील सर्वांनी मिळून करावा म्हणजे त्यांच्या पुण्यफळ अनेक पटीनं वाढतं. तुळशी देवी ही भगवान विष्णूची सर्वात आवडती आहे. तुळशीचं झाड हे केवळ झाड नसून देवीचं स्वरूप आहे. असं मानलं जातं की घरात असेल तर त्या घरात नेहमी चांगल्या विचार, शांतता आणि समृद्धी राहते. पुराणानुसार तुलसी ही वृंदा नावाची अत्यंत पतिव्रता स्त्री होती. तिच्या पतीचं नाव जलंधर होतं. तो खूप पराक्रमी पण अहंकारी होता. त्याच्यामुळे देव त्रस्त झाले होते. मग भगवान विष्णूंनी त्याला पराभूत करण्यासाठी त्याचं रूप घेऊन वृंदेची परीक्षा घेतली. वृंदेला जेव्हा हे कळलं तेव्हा तिला खूप दुःख झालं आणि तिने विष्णूंना शाप दिला की तू दगड होशील. त्यामुळे विष्णू शालिग्राम झाले. वृंदेने नंतर आपला देह सोडला, पण देवांनी तिच्या पतिव्रतेचं स्मरण करून तिला तुलसीच्या रूपात पृथ्वीवर पुन्हा जन्म दिला. भगवान विष्णूंनी वचन दिलं की जगात माझी पूजा तुझ्याशिवाय होऊ शकत नाही. माझं जेवढं पूजन होईल तेवढं तुझंही पूजन होईल. म्हणूनच आपण विष्णूची पूजा करताना तुळशीचं पान अर्पण करतो. या प्रेम आणि भक्तीच्या नात्याचं प्रतीक म्हणून दरवर्षी कार्तिक महिन्यात शालिग्राम भग म्हणजेच भगवान विष्णू आणि तुलसी देवीचा विवाह केला जातो. हा विवाह म्हणजे देवांचा विवाह सोहळा असतो. तुलसी विवाह झाल्यावर असं मान असं मानलं जातं की आता भगवान विष्णू योग निद्रेतून जागे झाले आणि पृथ्वीवरील सर्व शुभ कामांना परवानगी दिली. त्यामुळे तुलसी विवाहानंतर लग्न, मुंज, गृहप्रवेश, नवे व्यवसाय किंवा घरगुती सुरुवात अशा सर्व मंगल कामांना शुभ मानलं जातं. या दिवशी लोक तुलसी आणि शालिग्राम यांना नवरा नवरीप्रमाणे सजवतात. फुलं, हार, दिवे, सार साखरेचा नैवेद्य आणि मंगळाष्टकांनी हा सोहळा साजरा केला जातो. काही ठिकाणी स्त्रिया गाणी गातात, आरती करतात आणि प्रसाद वाटतात. तुळशी विवाह केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो, दाम्पत्य जीवनात प्रेम वाढतं आणि सर्व प्रकारचं दुःख कमी होतं. असं मानलं जातं, ज्या घरात तुळशीचं झाड असतं तिथे देवांचा आशीर्वाद नेहमी राहतो आणि मुलांचे मुलींचे लग्न होत नसेल तर लव लवकर योग जुळून येतो. पती पत्नीचे संबंध चांगले होतात. म्हणूनच तुलसी विवाह हा एक फक्त विधी नाही, तो भक्ती, श्रद्धा, प्रेम आणि आणि सृष्टीतील पवित्र नात्यांचा उत्साह आहे.